नमस्कार मित्रांनो, आज आपण आलो आहोत माझ्या गावी, जे की इंदापूर तालुक्यामध्ये अकोले आमचं गाव आहे, पुणे जिल्ह्यामध्ये. घर सध्या पडीक आहे, कारण सर्व आम्ही मुंबईमध्ये वास्तव्यास आहोत, तर इकडे कोणीही लक्ष द्यायला नाही. माझे वडील, माझे जे काका एवन आजोबा वगैरे, माझे आजोबा इकडे राहायचे, पण सध्या इकडे कोणाचंही लक्ष नाही आहे. पण आम्ही इकडे जनरली देवदर्शनासाठी येतो. आमचं एक इकडे मंदिर आहे, ते तुम्हाला दाखवणार आहे मी थोड्या वेळात. पण आपल्या काही आठवणी असतात, त्या टिकवायच्या असतात, त्याच्यासाठी आम्ही इकडे येतो, थोडा वेळ घालवतो आणि आपल्या आठवणींना उजाळा देतो. मी आणि माझ्या बायकोसकट आलो होतो. सुंदर जागा आहे. पुढे आमची जमीन पण आहे तिकडे. इकडे बघा, छान वासरू, माझी बायको त्याच्याबरोबर खेळते, घाबरते बिचारा ते. मोठं घर आहे पण पडीक आहे. इकडे सहजासहजी आम्हाला जाणं होत नाही. हे बघा, हे आमचं मंदिर आहे. हे आमचे कुलदैवत आहेत लमान बाबा म्हणून. त्यांचं एक मंदिर बनवलं आहे आम्ही तिकडे, तर त्याच्या देवदर्शनासाठी आम्ही इकडे येत असतो. त्यांचं सर्व मूर्ती ठेवलेली आहे, त्यांचे कडे, त्यांची छडी, त्यांच्या पादुका ठेवलेल्या आहेत.
आजच झालंय कंप्लीट.
तर तिकडे येऊन आम्ही देवपूजा वगैरे करतो जेव्हा आम्हाला जमेल तेव्हा.
दिवा लावला किती सुंदर वाटतंय ना ते, बघा ना, है ना, असं प्रसन्न वाटतंय बघा.
त्यांचा आशीर्वाद भेटल्यामुळे आमचं सर्व चांगलं होत असतं. धन्यवाद मित्रांनो.